नमस्कार. मार्च महिना खूप खास आहे. याचं कारण म्हणजे हिंदू धर्माचं नवीन वर्ष या महिन्यात साजरा करण्यात येणार आहे. हिंदू नववर्ष 30 मार्चपासून सुरू होणार आहे. गुढीपाडव्याच्या दिवशी सूर्य, चंद्र, शनी, बुध आणि राहू मीन राशीत एकत्र असणार आहेत, ज्यामुळे काही राशींना प्रचंड फायदा होऊ शकतो. 30 मार्चपासून सुरू होणार आहे नवीन हिंदू नववर्ष कोणत्या राशींसाठी शुभ फळ देणार आहे ते जाणून घेऊया. मिथुन रास. या मिथुन राशींच्या लोकांवर शनिदेवाची विशेष कृपादान राहणार आहे. तुम्हाला मोठे यश मिळण्याचे आहे. जे नोकरी बदलण्याचा विचार करतील त्यांना मोठ्या कंपनीत चांगली संधीही मिळू शकते. वडिलांच्या संबंध सौदापूर्ण राहणार आहे. ऑर्डर मिळून मोठा नफा कमवू शकता. धनुरास. धनुराशींच्या लोकांसाठी हा काळ खूप चांगला राहणार आहे. या काळात तुम्हाला नशिबाची पूर्ण साथ मिळू शकणार आहे. तुम्हाला काही नवीन जबाबदाऱ्या मिळू शकतात, ज्या भविष्यात खूप फायदेशीर ठरणार आहेत. तुम्ही नवीन लोकांशी संपर्क साधाल, जे तुमच्या वाढीस मदत करणार आहेत. कायदेशीर बाबीमध्ये यश मिळण्याची शक्यता आहे. कुंभ रास. कुंभ राशींच्या लोकांसाठी हे वर्ष खूप खास असणार आहे. हे वर्ष शनीच्या साडेसातीचा शेवटचा टप्पा असेल, त्यामुळे जुनी प्रलंबित काम पूर्ण होणार आहेत. आर्थिक परिस्थिती प्रचंड सुधारणा होण्याची शक्यता आहे. नोकरी करणाऱ्यांना चांगल्या संधी मिळणार आहेत. कामाच्या ठिकाणी तुमचं कौतुक होणार आहे. माझा व्हिडिओ आवडला असला तर लाईक व शेअर व कमेंट व सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.